अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. सांगलीत महापौर पदासाठी आरक्षण उद्या जाहीर होणार. महायुतीत सत्ता स्थापनेचे प्रयत्न सुरू. डझनभर नगरसेवक महापौर पदाच्या शर्यतीत. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेचा भाजपाला तर राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना दणका. सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेला मनसेचा पाठिंबा. ठाकरेंच्या नगरसेवकांनीही पाठिंबा दिल्यास हरकत नाही, श्रीकांत शिंदेंचं मोठं वक्तव्य. कल्याण डोंबिवलीमध्ये विकास कामांसाठी शिवसेनेला पाठिंबा दिल्याचा मनसे नेते राजीव पाटील यांचं स्पष्टीकरण. राज ठाकरेकडून स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे आदेश, संदीप देशपांडेचेही स्पष्टीकरण. कल्याण डोंबिवलीत महायुती म्हणूनच सत्ता स्थापन होणार, प्रवीण दरेकरांचं ठाम मत. तर फडणवीस कशी खेळी करतात हे संपूर्ण राज्याला माहिती, मित्र पक्षाला अप्रत्यक्ष इशारा. मुंबईतील ठाकरेंच्या नगरसेवकांचा गट स्थापन. नवी मुंबईतील कोकण भवनामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्व नगरसेवक तर किशोरी पेडणेकरांची ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपली. शेवटच्या दिवशी अर्ज भरण्यासाठी गर्दी. पाच फेब्रुवारीला मतदान तर सात फेब्रुवारीला मतमोजणी. दावोसमध्ये महाराष्ट्राचे तब्बल अकरा कंपन्यांसोबत करार. उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. अकरा पैकी बहुतांश कंपन्या परदेशी असल्याची सामंत यांची माहिती. चांदीच्या दरात आणखी पंधरा हजारांची वाढ. चांदी प्रति किलो तीन लाख पस्तीस हजारांवर. खांगवामधील चांदीच्या बाजारपेठेत शुकशुकाट. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.